ते कमीच आहे. आणि आपण ज्यावेळेस म्हणतो ना की माणूस खूप आजारी असला आणि तो शेवटच्या स्टेजला असला तर डॉक्टर काय म्हणतात की आता तुम्ही प्रेयर करा, म्हणजे दवा से ज्यादा दुआ काम आएगी, बरोबर. अशाच याच्यामुळं मी तर असं म्हणेल की आपण जर ह्या मुक्या प्राण्यांसाठी जर काही करत गेलो तर आपल्याला याच्यातनं फायदा काय होणार आहे की ज्या इनडायरेक्ट ब्लेसिंग्स आहेत ह्या मिळणार आहेत. आणि फ्री वाटण्याचं कारण असं आहे की मला खूप डोनर्स मिळतात, दरवर्षी डोनर असतात, पण मी आजपर्यंत एकही डोनरकडून पैसे घेतले नाही. पण आज ही जे तुमच्यासमोर भांडी आलेली आहेत तर हे स्वप्नील अनिल चोरडिया हे जे माझे मित्र आहेत है ना, अनिल शेठ चोरडिया, तर त्यांची अशी इच्छा होती की बुवा माझ्या नावाने पण काही भांडी देत, आणि म्हणून ही जी 100 भांडी आहेत ही त्यांच्या आर्थिक सहकार्याने तुम्हाला आपण देत आहोत, ती आमच्या सोशल ॲक्टिव्हिटीज ग्रुपच्या माध्यमातून देत आहोत. आणि मित्रांनो, आपण ज्यावेळेस काही पैसे कमवतो, बरोबर, तर आपलं एक कर्तव्य असायला पाहिजे की आपण त्यातला काही ना काही पैसा हा चांगल्या कामासाठी लावला पाहिजे, आणि म्हणून आपण हे फ्री ऑफ कॉस्ट वाटतो.
अजून कुणाचा प्रश्न? हा.
माझं शिक्षण मी 11-12वी सायन्स केली, 12वी सायन्स सोडली. हे त्रिमूर्ती प्रतिष्ठानचे जे घाडगे पाटील सर आहेत तर ते माझ्या मामांचे मित्र असल्यामुळे ते मला म्हणे काय करतो म्हणून ते मला पॉलिटेक्निकला घेऊन गेले आहे. मी पॉलिटेक्निक केलं आहे 3 वर्षाचं, कम्प्युटर्समध्ये पॉलिटेक्निक केलं आहे, डिप्लोमा केला आहे. त्याच्यानंतर मी 2 वर्ष पुण्याला NIT म्हणून एक आंतरराष्ट्रीय संस्था होती, त्याच्यामध्ये माझा कम्प्युटर कोर्स झाला आहे. आणि साधारणतः 94पासून मी या कम्प्युटरच्या क्षेत्रामध्ये आहे आणि श्रीरामपुरातला सगळ्यात जुना कम्प्युटरवाला आहे.
आणखी आणखी प्रश्न कुणाचा? नाही ना?
कमळसाठी भांडी पहा, त्याच्यामध्ये थोडंसं एक ग्रीन कलर तुम्हाला दिसेल हा ना, शेवाळसारखं. त्याच्याने होतं काय की त्याला वास येतो, वास आला की ते पक्षी काही पाणी पिणार नाही. इव्हन आपल्याला कशाचा वास आला तर आपण पाणी पित, काही वस्तू खातो का किंवा पितो का? नाही, आपण ती टाकून देतो. तसंच त्या पक्ष्यांना पण एक सेन्स असतं, त्यांनाही कळतं की बुवा आपल्याला हे जे पाणी पितो हे स्वच्छ नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, भांडी दर 15 दिवसांनी क्लीन करायची आहे, स्वच्छ करायची आहे. आणि स्वच्छ कशी करायची, ते एखादा थोडा एक चपटी फरशी किंवा असं एखादं पातळ हे घेतलं आपण प्लाऊड सारखं, तर त्याच्याने आपण त्याला खरडून खरडून ते घासलं तर काय होईल, सगळं शेवाळ त्याच्यातलं निघेल. आलं लक्षात?
घासणी वापरली तर चालेल का?
घासणी वापरलं तरी चालेल मॅडम.
नारळाची शेंडी किंवा तारेची घासणी असं वापरलं तर चालेल का?
चालेल चालेल. नारळाची शेंडी वापरली तरी चालेल.
खराब ब्रश.
सगळ्यात महत्वाचं मेन काय आहे की त्याच्यातलं जे शेवाळ कलेक्ट झालेलं आहे ते निघणं हे महत्वाचं आहे.
हा, खराब प्रश्न.
ब्रशला कसं होतं, खराब ब्रशला दांडी पण राहते व्यवस्थित.
हा.
हो, ते राजहंस पक्षी आहे. राजहंस पक्षी ते दूध आणि पाणी वेगळं हे करतो. राजहंस.
हा, राजहंस.
अजून कुणाला विचारायचा आहे प्रश्न? हा विचार.
दूध सेपरेट.
करतो का?
हा,
दंतकथा दिली.
तिचं असं म्हणणं आहे की ही मातीची भांडी जी आहेत तुम्ही फुकट का देताय, पैसे का घेत नाही?
खर्च एक असा आहे की तो ओके. आता हा जो खर्च आहे भांड्याचा, गेल्या 9 वर्षापासून मी वैयक्तिक माझ्या पैशातनं करतो.
आपल्या घरी दोन राजहंस आहे, आम्ही प्रयोग करतोय. तसंच ठेवून गेला.
मी माझं कम्प्युटर सेंटर आहे.
रात्री
माझ्या सेंटरच्या माध्यमातून माझ्याकडे जे काही पैसे येतात मी ते फक्त पक्षी आणि पक्ष्यांसाठीच हे करतो.
दूध गेलं ना प्रयोग करतो पाणी मिक्स करून.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही जी प्रेरणा आहे मला, म्हणजे जर माझ्याकडं 2012च्या पहिले जर एखादा विद्यार्थी ॲडमिशनला आला, क्लासला आला, तर माझी सवय अशी होती की बाबा तुझ्याकडे पैसे आहेत तर तू क्लास कर. म्हणजे ही माझी म्हणजे सिस्टम होती. पण जसे माझे वडील सोडून गेले, माझ्या वडिलांबद्दल मला खूप प्रेम होतं आणि त्यांचा मला सपोर्ट होता. मग मी काय पाहिलं की पैशानी आपण काही माणसं विकत घेऊ शकत नाही, बरोबर? आपण किती काही खर्च केला तरी माणसं आपल्याला परत मिळत नाही. आणि म्हणून त्याच्यानंतर मी एवढा बदलत गेलो. आज अशी परिस्थिती आहे की एखादा स्टुडंट आहे, त्याच्याकडे फीज नसेल तर आम्ही त्याला बसू देतो की बा तुझ्याकडे जेव्हा होईल तेव्हा दे, नसले तरी चालतील. आणि सगळ्यात मेन प्रायोरिटी अशी आहे की हे जे पक्षी आहेत, हा ना, पक्षी की ज्यांना बोलता येत नाही.